संभाजी ब्रिगेडच्या वाशी नवी मुंबई येथील राज्यस्तरीय परिषदेदरम्यान ज्ञानेश रामकृष्ण महाराव यांनी आपल्या भाषणात हिंदूंच्या पूज्य देवता श्री प्रभू श्रीराम, सीता माता आणि श्री स्वामी समर्थ हिंदू देवी, देवता व सतांवर भाष्य केले होते. त्यामुळे भावना दुखावल्या. याप्रकरणी युवासेनेने राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून अशा ज्ञानेश रामकृष्ण महाराव यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदवून त्याला ताब्यात घेण्याची मागणी अमरावतीला युवा सेनेचे कार्यकर्त्यांनी केली. निवेदन देतेवेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण दिधाते, अक्षय पवार, विक्की लसणकार, शुभम परळीकर, प्रथमेश बोबडे, आशिष इंगोले, गौरव पाटील, ओम गुडधे, गौरव जगताप, चेतन गोगे, शुभम खाणंदे, प्रसाद तांबट, यश काटोले, रोहित थोरात, पुरुषोत्तम काळे, दीक्षांत कांबळे, रोहन नाईक, पवन रंधवे, सूरज ठाकूर, चेतन ढोके व इतर कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. MK digital news Maharashtra करिता मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब करा MK digital news Maharashtra या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.
आज काल परवा झालेल्या नवी मुंबई वाशी येथील संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव जे हे महारथी आहेत, यांनी आमच्या हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र आणि स्वामी समर्थ यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून त्यांच्या गलिच्छ बुद्धीचा परिचय दिलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी व फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, या आशयाने अमरावती जिल्हा युवा सेनेच्या तर्फे आज अमरावती येथील राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्यांच्याबद्दल तक्रार दाखल केलेली आहे व पोलीस प्रशासनाला अशी विनंती केलेली आहे की त्याच्यावर कठोर कार्यवाही करावी. की प्रवीण दिधाते, जिल्हा प्रमुख, युवा सेना.
जय महाराष्ट्र. मी शुभम परळीकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख. काही या 2-4 दिवस आधी वाशी येथे झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये जो कोणी ज्ञानेश महाराज नावाचा एक जो व्यक्ती होता, त्याने प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल जे आक्षेपार्ह विधान दिलं, त्याची त्याला स्वतःलाच लाज वाटायला पाहिजे. त्याच्या आईवडिलांनी जर त्याच्यावर चांगले संस्कार केले असते तर तो या प्रकारचं बोलणं वागणं त्याचं हे राहिलं नसतं आणि तेही
MK digital news Maharashtra करिता मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच MK digital news Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.